गणेश चतुर्थीची सगळ्यां खूप खूप शुभेच्छा आज आमच्या पेडण्या भागां तसेच आमच्या पेडण्या तालुक्याचे आज सगळ्यां खूप खूप शुभेच्छा दिसेच आमच्या गोयभरा लोकांना आईज आमच्या गणेश चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा सगळ्यांची चवथ बऱ्यान बरी जाऊची ही जे लास्ट इयर झाले ते बरी जाऊची जे आई आमच्या गणपतीक लागून सगळे जण आमच्या गाव शहरान राहिलेले असतात ते मागीर आपल्या गावां येतात त्यांच्यांनी आपले गाडयो हे घेऊन येतना सगळ्यांनी बरे थितसर येऊचे तसेच आमच्या सगळ्या लोकांना आव्हान करू सोदता जेन्ना लोक फ्लॅटांनी रावतात बाकीच्या बंगल्यांनी राहतात थोडे ते आपल्या गावां येतात त्यांना त्यांच्यांनी आपले हे सेफस साईट किती हा ती आपले घर बंद करून येताना त्यांच्यांनी त्यांच्यानी लक्ष देऊन हे आपले हे सारखे सेफ हे दोन येऊचे ही माझी विनंती असा कळकळची किया इयर अशी सरकार व्हा सरकार खूप बरे काम करता तुमका खबर हा डायनमिक सी एम हे आय लागून खूप बरे काम करतात का बरी भलायकी मिळची तसेच सरकार आमच्या सगळ्याकडे लक्ष आे आयज गणेश चतुर्थीकडे खूपशे चोर हो जातात ते हांव आमच्या लोकांनी पहिली सेफ साईड आपले हे कसे हा पण ते दोरचे ते सरकारूय काम करता पोलीस प्रोटेक्शन किती आता सरकारूय त्या हातून काम करता। तेका त्या हांव तुमकां इतलेंच सांगूंक सोदता तुमची चवथ बरी करची आणि बरी जाऊची जे सगळ्यांना बरे जेवण दिवची आणि बरे हॅल्प दिवचे आनी आणि तशेंच हांव सगळ्यांची चवथ बरी जाऊची म्हणून हे मागता इथल्या सांगतात माहिती दोन उत्तर सोप्यू जे आमचे सरकार जे आमच्या अनके तत्वांचे आज काम करतात ते आज आमच्या आम्ही लाडली लक्ष्मी ही खऱ्यांच जे खऱ्यांच गरज असतात जी बारीक लोक जे लग्नाचा विचार करतात त्यांना त्या ते टामार त्यांना खैतरी एक सरकार एक बारीक आधार देतात आधार त्यांना खूप हे असता मौलाचं असता कि्या जे पण आय आमचं लाडली लक्ष्मी जे आज आमचा सरकार गोय एक लाख रुपया त्यांना सपोर्ट दिता कारण तो बरो सपोर्ट जो आमच्या सगळ्यां बारीक लोकांक जे आयज तेंचे लग्नाक लागून त्यांचा खूप वडील तकले पेज जो पेज आयज आमच्या सरकारने घेतलेला असा त्या लागून खूप बरं दिसता उमेद दिसता जे आयज लाडली लक्ष्मी आम्ही दिल्ले असा आम्ही डिस्ट्रीब्यूट केले असा आयज ना म्हटल्या एकोणीस जणांना आयज दिल्ली असा ह्याच्या पहिली जेन्ना ऑफिस ओपन केलं त्यांना सिकस्टी फोर आम्ही डिस्ट्रिब्यूट केले आणि चौथीच्या आम्ही बऱ्यान बरं त्यांना हे दिल्लं असा आय सरकाराच्या तर्फे त्यांना आधार मिळवला असा इथले समता दोन उत्तरं हा सपोर्ट